हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
हां. श्री स्वामी समर्थ. बोला कुणाल दादा.
हा हा, पुण्यावरून बोलतोय ताई, कुणाल.
हां, बोला, बोला ना.
हा, अनुभव शेअर करत होता, तर करू शकतो?
हां, हां, हां. हो, करा, करा.
हा, आता आता म्हणजे आतापर्यंत माझं म्हणजे अं, हा सगळ्यात मोठा अनुभव आहे आताचा. आता जो मी शेअर करेन ना ताई, तर या कामासाठी ना ताई मी दोन हजार एकोणीस पासून प्रयत्न करतोय.
अच्छा, अच्छा. हां, हां. अच्छा, हां.
हा, आणि ते काम आहे ना, मी किती प्रयत्न केले म्हणजे अक्षरशः म्हणजे तोंडात आलेला घास सारखा आहे ना मागे जातो, सारखा काही ना काही अडचण येते. तुम्हाला नाही का मी म्हटलेलं मला दुकान टाकायचं माझं केक शॉप,
हो, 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 हो.
तर त्यासाठी ना खूप प्रयत्न करत होतो. म्हणजे इतके प्रयत्न करून पण काही कधीच सक्सेस भेटत नव्हतं. मग मी दादाकडे गेलेलो डिसेंबरला, आपलं हे होतं ना अं, दत्त जयंती पारायणला, तर दादा प्रश्न तर सोडतात ना, त्यामुळे दादांकडे जाऊन सांगितलेलं की असं असं आहे.
बरोबर. हां, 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 हां. हां, हां.
दादा म्हटले की सेवा करा, पण दादांनी जी सेवा दिली ना ताई, ती माझ्याकडून म्हणजे होत नव्हती.
हां.
पण मी स्वामींना एवढं म्हटलं की, आणि दादांना मी फक्त एवढंच विचारलं की दादा शॉप होईल ना, तर दादा म्हणले होईल, शंभर टक्के होईल, काही टेन्शन घेऊ नका.
अच्छा. हं.
म्हटलं दादाने आता एकदा शब्द दिला म्हटलं तर आज नाही तर उद्या होईल.
अरे वाह! हां, हां, हां.
म्हटलं ठीक आहे. तरी पण ताई गे- आता जो डिसेंबर गेला ना, गेल्या वर्षी एक सात आठ महिने केले, तेव्हा मी दादांकडून जाऊन आलो ना, तेव्हा मी त्या- त्याच्यानंतर पण खूप प्रयत्न केले.
हां, हां. अच्छा. हां, हां.
नंतर मी मग खूप प्रयत्न केले शॉपसाठी. कधी मला शॉप भेटतं तर कधी डिपॉझिट जास्त भेटतं, कधी भाडं जास्त भेटतं, हे सगळ्या गोष्टी होत होत्या.
हां, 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 हां.
तर मी नंतर दादांना आणि स्वामींना सारखं म्हणायचो काय चाललंय, जर होणार नसेल तर तुम्ही एक हे सांगा की बाबा नाही होणार, मग मी प्रयत्नच करणार नाही.
हं. हां. हां, हां, हां.
आणि मग अं, नंतर मग काय झालं, तुम्हाला नाही का मी गेल्यास म्हटलेलं आम्ही मुंबईला गेलेलो, आमचा ऍक्सिडेंट होता तर वाचलो.
हो, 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 हो.
तर आम्ही बघा स्वामींच्या मठात गेलेलो.
अच्छा. हां, बरोबर माहिती आहे.
आणि त्यावेळेस हा, तर त्यावेळेस पण ताई आहे ना गुरुवार होता, आणि माझी मम्मी पण स्वामींची करते, आता सेवा करते, मी करतो म्हणून.
हो. हां.
तर स्वामींना मम्मीने सांगितलेलं की माझ्या मुलाचं द- दुकानाचं मार्गी लागू दे वगैरे असं सांगितलेलं मम्मीने.
हां, हां. हं. हां, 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 हां.
तर मम्मी पण सेवा चालू ठेवली, मी पण सेवा चालू ठेवली ताई.
हं.
आणि अं, मग आता अं, पण मला ना ताई सेवा करायला जमत नव्हती.
अरे वाह!
फक्त मी स्वामींची एक माळ रोज करतो दहा मिनिटं, आणि स्वामींना सांगत असतो की मला ना अशा ठिकाणी दुकान द्या की जेणेकरून तिथे मला काही प्रॉब्लेम होणार नाही आणि तुम्ही पण जवळपास कुठेतरी असतील, सगळं व्यवस्थित बसू द्या, थोडा लेट झाला तरी चालेल.
अच्छा. हां, हां. बरोबर. हं. हां.
तर अं, तर ताई असं झालं ते आता अं, म्हणजे कसं झालं की अं, माझ्या भावाला पाच लाखाचं लोन भेटलं, ठीक आहे ताई.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मग आम्ही म्हणतो की आता पैसे तर आले, आता करायचं काय? तर मी म्हटलं थांबू बघू काहीतरी करू, काही ना काहीतरी.
हां. हां.
अं, मग ना दोन दिवसानंतर माझा एक मित्र मला म्हणतो की अरे आपल्या इकडे एक माझा मित्र आहे, त्याला पूर्ण सेटअप सेल करायचा आहे आणि दुकानासकट, तर तुला पाहिजे असेल तर बघ.
हं. हां.
तर मी म्हटलं की मी म्हटलं ठीक आहे.
हां. <chuckles>
आणि ताई वार होता रविवार.
हं. हं, हं.
तर मी म्हटलं ठीक आहे ठीक आहे सांगतो. मग मी गेलो पहिले ताई बघायला, दुकान बिकान बघितलं, मला खूप आवडलं.
हं.
आणि आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कसं नवीन दुकान टाकतो तर आपल्याला कसं टेन्शन असतं, कस्टमर येणार की नाही येणार, आणि आपल्याला तर चालू धंदा भेटत होता.
हां, हां, हां. हो, खरं आहे. हो. हो, हो.
तर मी म्हटलं की ठीक आहे बघूया काय होतं काय नाही. मग मी जाताना स्वामींना सांगून गेलो.
हां.
आणि लिटरली ताई तुम्हाला सांगू, दुकानाच्या बाहेर एक रिक्षा थांबली आहे, त्याच दुकानाच्या बाहेर, आणि त्या रिक्षावर लिहिलंय मागे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हं. हां. हां. अरे वाह!
<laughs> तर मी स्वामींना म्हटलं जर हे दुकान खरोखर माझ्यासाठी असेल तर तुम्ही जे काय प्रोसेस आहे ती करून घ्या माझ्याकडनं, आणि आपल्यासाठी खरोखर असेल ना तर तुम्ही काय असेल ते तुम्हीच बघा, आता मला नाही माहिती, आता इथपर्यंत तुम्ही घेऊन आले तर तुम्हीच काय ते बघा, पण हे जर असेल म्हणजे मी असं नाही म्हणत स्वामींना की मला हेच पाहिजे मला हेच पाहिजे असं नाही, जर आपल्यासाठी योग्य असेल तर तुम्ही फायनल करून टाका ही डील.
हां. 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 बरोबर. हं. हं. बरोबर. खरं आहे, खरं आहे. हां, हां.
तर मग घरी आलो, स्वामींच्या पाया पडलो, स्वामींना सांगितलं की बघा मला तर दुकान तर खूप आवडलंय, जर माझ्यासाठी योग्य असेल येणारा गुरुवार तुम्ही काहीतरी करा, असं सांगितलं सांगितलं ताई.
हं. हं. हं, हं. हां, हां.
मग आम्ही परत सोमवारी मी आणि माझा भाऊ दुकान बघायला गेलो ताई.
हां. अच्छा. हां, हां.
आणि तुम्हाला म्हणजे यकीन नाही करणार ताई, सोमवारी बोललो, मंगळवारी डन केलं आणि गुरुवारी बरोबर माझ्या हातात चावी आली.
हं. हां. अरे वाह! <laughs> किती छान.
<laughs> आणि आणि ताई माझं दुकान चालू पण केलं, एक आठवडा झाला बरोबर दुकान चालू करून, आणि इतका चांगला रिस्पॉन्स आहे ना ताई, म्हणजे खूप खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
हं, हं. हं, हं. हां.
आणि दोन हजार एकोणीसचं स्वप्न ते आत्ता कुठेतरी पूर्ण झालं ताई.
अरे वाह! अरे वाह! किती छान.
<laughs> म्हणजे एवढं मोठं हे होतं ना, म्हणजे म्हणजे मी स्वामी खूप खूप ताई खूप.
<chuckles> खरंच. किती स्वामींची ताकद आहे. हं, हं.
आणि मे बी आणि दुसरी गोष्ट म्हणजे शॉपमध्ये येणारे कस्टमर पण स्वामी सेवेकरी.
हं. अरे वाह! <laughs>
जेव्हा ते जेव्हा ते ऑर्डर वगैरे देतात, त्यांनी नंबर वगैरे सेव्ह करतो ना आपण, तर तेव्हा ते तेव्हा ते स्टेटस बिटस ठेवतात ना ताई, तुम्हाला कळतं की अरे इथं आपले स्वामींनीच पाठवलेले कस्टमर.
हो, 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 हो. अरे! <chuckles> किती छान.
हे खूप खूप म्हणजे खूप मोठा अनुभव आहे, कारण की मी दोन हजार एकोणीस पासून प्रयत्न करत होतो आणि आता काही बरोबर आता तर मला कुठे सक्सेस भेटलं.
हो ना, हो ना. तुमची
माझं एवढं म्हणजे मला माहितीये स्वामींनी एकदा दिलं म्हणजे आता याच्यामध्ये आपल्याला काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
हं. नाही आणि तुमची आता खूप प्रगती होणार आणि बघा जसे-जसे तुम्ही अनुभव शेअर करताय, तसं-तसं तुमच्या प्रत्येक अनुभवात प्रगती काहीतरी दिसते.
तुम्ही <laughs> हा <laughs> खूप खूप ताई, म्हणजे लिटरली मी सांगू ताई तुम्हाला, त्या दिवशी मी आहे ना काय काय करू आणि काय नाही, म्हणजे मी स्वामी म्हणजे मी तर आशाच सोडलेली की म्हणलं बघू जे काय आहे ते स्वामींच्या हातात, स्वामींच्यावर सोडून द्यायचं, झालं तर झालं तर चांगलं, नाही झालं तरी चांगलं, म्हणजे स्वामींच्या दृष्टिकोन आपण चालून हा आपल्यासाठी चांगलं.
हं. हां. हो. आपल्यासाठी चांगलंच करतात स्वामी.
तर मी म्हटलं बघा तुम्हाला हो ताई, आणि अजून पण आहे, मी नेक्स्ट टाइम अजून शेअर करेन.
खूप छान दादा, मी शेअर करते हां. नक्की, नक्की करेन हां. श्री स्वामी समर्थ.
ओके ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.